मंत्री गुलाबराव पाटील यांनी प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू यांना आवाहन दिले असून तुम्ही पाळधी गावात येऊन तर बघा, असे आवाहन यावेळी मंत्री गुलाबराव पाटील यांनी यावेळी दिले आहे. यावरच आज दिनांक 20 सप्टेंबर रोजी दुपारी 3 वाजता अमरावती येथे प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू यांनी गुलाबराव पाटील यांचे आवाहन स्वीकारले असून गुलाबराव पाटील, तुम्ही नावाप्रमाणे गुलाब आहात, मात्र तुम्ही भाजपवर प्रेम करत आहात. 5 ऑक्टोबर रोजी मी जळगाव जिल्ह्यात राहणार असून वेळ पडली तर तुम्ही आमंत्रण दिलं तर तुमच्या घरी देखील येऊ, असं यावेळी बच्चू कडू म्हटले आहे. या संदर्भात प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू व मंत्री गुलाबराव पाटील यांचा चांगलाच कलगीतुरा रंगला आहे. या संदर्भात मंत्री गुलाबराव पाटील व प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
काही लोक आहे ना चमकू आहे, ते त्यांना माहिती होतं 28 तारखेला हे डिक्लेअर करणार आहे आपण कृषी अधिकारी आणि कलेक्टरच्या मीटिंगमध्ये, तर त्यांनी तो मोर्चा बरोबर त्याच टायमाला काढला. म्हणजे कसं हाड्याचं बसणं डंगचं मुडणं. अरे बाबा उन्मेष दादा, तू 5 वरीस खासदार होता, कधी बोंब पडली रे तुझी रे, कुठेच आला नाही बाबा तू. आता काय शेतकरी सांगतोय मोर्चे बिर्चे, तो तुमचा धंदा नाही, तो आम्हाला धंदा आहे हो, आमचा धंदा आहे. आम्ही शिंगाडे काढत असे 10-20 लोक आहेत का हो. बच्चू भाऊ म्हणले की गुलाबराव पाटलाच्या घरी मोर्चा काढेल, तू येणार काका पाहिजे इथं देख तू ही जाव एक सगळा गावमा.
आहे, तुमच्या जिल्ह्यात आहे, तुमच्या आजूबाजूला आहो. तुम्ही जर म्हटलं तर घरी येऊ, पाहू काय व्यवस्था करता येईल तुमचे कोण, आम्ही काय व्यवस्था करू ते पाहू. शेतकरी पुत्र म्हणून राहा गुलाबराव. तुम्ही जरी मंत्री असले तर तुमचा जो आवाज आम्ही विधानसभेत पाहत होतो शेतकऱ्यासाठी, तो दबलेला दिसतं. तो दबू नये म्हणून आम्ही तुमच्यावर बोललो आहे. आणि शेतकरी पुत्र म्हणून येणार, तुम्ही सत्तेचे पुत्र म्हणून या, सत्ताधीश म्हणून या. आम्ही शेतकरी पुत्र म्हणून तुमचं आव्हान स्वीकारायला तयार आहोत.